मी अजून देईल हा परत तुला. तुला कोण भेळ देऊ? खाऊन घे, परत लागल्यावर अजून घेऊन जा, कारण डबा छोटा आहे ना तुझा. बेटा, खाऊन झाली की परत घेऊन जा. कुठे आहे हा डबा तुझा? पकड, हा पकड. लागल्यावर परत.
भेळ खाण्याची इतकी घाई झाली आहे की कविता सुद्धा सुचत नाही आहे यांना.
येस.
आता आपण नर्मदा वर्गामधून आलो बरं का, त्यांची तर भेळ झाली आणि गोदावरीचं पण आपण बघितलं. आता इंद्रायणी वर्ग आहे बघा हा. आता इकडे काय चाललंय बघूया. अरे वा, ह्यांनी सुद्धा भेळ केली आहे. तयारच आहे यांची भेळ. त्याच्यामुळे भेळ करताना तर आपल्याला काही बघता नाही येणार. तयार भेळ बघा. आणि सगळ्या जणी भेळचा आस्वाद घेण्यामध्ये गुंगल्या आहेत. इकडे पण काही मुली आहेत आणि टीचर भेळचं वाटप करतायत. वर्ग सगळा रिकामा, सगळ्यांनी मस्त अंगत पंगत केली आहे. बघा बघा यांचं काय चाललंय. छान असा गोल केला आहे आणि मस्त भेळ एन्जॉय करतायत.